नमस्कार मित्रांनो, मराठी चित्रपटसृष्टीतील लोकप्रिय जोडी अभिनेता अंकुश चौधरी आणि अभिनेत्री तेजश्री प्रधान यांच्या अभिनयाने सजलेला ती सध्या काय करते हा चित्रपट आजही प्रेक्षकांच्या मनात घर करून आहे. 2017 साली प्रदर्शित झालेला हा चित्रपट केवळ प्रेक्षकांचं मनोरंजनच नाही तर प्रेम आणि नातेसंबंधाचा एक सुंदर प्रवास सांगणारा चित्रपट ठरला होता. आर्या आंबेकर आणि अभिनय बेर्डे यांनी या चित्रपटातून सिनेमासृष्टीत पदार्पण केलं होतं. आता तब्बल 8 वर्षानंतर या चित्रपटाच्या सिक्वेलची चर्चा पुन्हा रंगली आहे. दरम्यान एका मुलाखतीमध्ये दिग्दर्शक सतीश राजवाडे म्हणाले, ती सध्या काय करतेचा पुढचा भाग करायला मला खूप आवडेल, कारण हा चित्रपट प्रेक्षकांना फार आवडला होता. आजही तो चित्रपट प्रत्येकाच्या मनात घर करून आहे. खरं तर ती सध्या काय करते हे शीर्षकच प्रत्येक तरुणाच्या मनातलं आहे. त्यामुळे योग्य वेळ मिळाल्यावर या चित्रपटाचा सिक्वेल नक्की करू असं ते म्हणाले. त्यांच्या या वक्तव्यामुळे आता चाहत्यांची दुसऱ्या भागाबद्दलची उत्सुकता शिगेला पोहोचली आहे. सतीश राजवाडे आता त्यांच्या या नव्या घोषणेमुळे मराठी चित्रपटसृष्टीमध्ये पुन्हा एकदा रोमॅन्टिक भावनांचा माहोल रंगणार यामध्ये काहीच शंका नाही. अंकुश चौधरी आणि तेजश्री प्रधानला पुन्हा ती सध्या काय करते या चित्रपटात पाहण्यासाठी प्रेक्षकही अत्यंत आतुरतेने या चित्रपटाच्या पुढील भागाची वाट पाहत आहे.